राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरकारच्या अर्थसंकल्पाच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. सदर निदर्शने आज बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता केली आहेत. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रातील भाजपा सरकारने अर्थसंकल्पातील बजेट वाटपामध्ये महाराष्ट्रासोबतच दुजाभाव केला असून महाराष्ट्र सरकारसुद्धा तोंड केवळ गप्प बसलेले आहे. म्हणून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या विरोधात तीव्र निदर्शने केली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार संदीप क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार केंद्र सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात केंद्र सरकारचा निषेध करून केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी माजी आमदार उषाताई दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस बीड शहराध्यक्ष तथा माजी सभापती खुर्शीद आलम, तालुकाध्यक्ष बबन गोरे, ॲडव्होकेट हेमाताई पिंपळे, you a Lawande, Parvez Deshmukh, Amol Ahire, Mateen master, Imran Inamdar यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
केंद्र सरकारच्या, अरे ते केंद्र सरकारच्या, अरे केंद्र सरकारच्या करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? अर्थसंकल्प एकच दोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या, माननीय शरद शरद पवार चंद्र पवारांच्या. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. खाली मुंडकावर पाय, खाली मुंडकावर पाय.
महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा, महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा.
निषेध असो. निषेध असो.